बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जर तुम्हाला तुमची नवीन नोंदणी करायची असेल तर त्यासाठी डॉक्युमेंट कोणकोणते लागतात व तसेच हे डॉक्युमेंट कुठे जमा करायचे, तुमच्या जवळचं बांधकाम कामगार कार्यालयाचं ऑफिस कुठे आहे, तिथला मोबाईल नंबर कसा मिळवायचा, याबाबतची संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती आलेलो आहे. इथे तुम्हाला तीन रेषा पाहायला मिळत आहे, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन एक पेज ओपन झालेलं आहे. तुम्ही इथं खाली पाहू शकता की वर्कर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन पेज ओपन झालेलं आहे. आता हे सर्व पेज इंग्रजीमध्ये आलेलं आहे. आता आपण हे पेज मराठीमध्ये देखील करू शकतो. तर कसं करायचं, तर आपल्या इथे तीन रेषा पाहायला मिळत आहेत, तीन टिंब, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या इथे खाली स्क्रोल करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता की ट्रान्सलेट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथून ट्रान्सलेट होऊन आपलं मराठीमध्ये आपली भाषा झालेली आहे. अशा प्रकारे हे पूर्ण पेज आता मराठीमध्ये आलेलं आहे. आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की बांधकाम कामगार नोंदणी, नोंदणी पात्रता आणि निकष काय आहेत ते आधी आपण जाणून घेऊया. नंतर डॉक्युमेंट कोणकोणते आहेत ते पाहूया. तर नोंदणीसाठी पात्रता निकष काय आहेत, तर अठरा ते साठ वर्षाच्या दरम्यान असावा. म्हणजे जो काही कामगार आहे त्याचं वय अठरा ते साठ वर्षाच्या दरम्यान असायला हवं. दुसरं पात्रता काय आहे, निकष काय आहे, तर गेल्या बारा महिन्यात कामगारांनी नव्वद दिवसांपेक्षा जास्त काळ काम केले पाहिजे. म्हणजे जर कामगार आहे त्याचं गेल्या बारा महिन्यात म्हणजे एका वर्षामध्ये नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस काम केलेले पाहिजे, ते देखील बांधकाम कामगार म्हणून. अशा प्रकारचे दोन पात्रता निकष आहेत, हे नोंदणीसाठी लागू आहेत. तसेच आता नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत ते आता समजून घेऊया. तर मंडळात नोंदणी करण्यासाठी फॉर्म व्ही भरून खालील कागदपत्रासह सबमिट करावे लागेल. आता फॉर्म व्ही आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तो डाउनलोड करू शकता. तसेच टेलिग्रामवरून तो फॉर्म डाउनलोड केल्यानंतर ते जॉईन करायला अवश्य विसरू नका, कारण आपण या योजनेचे खूप सारे फॉर्म त्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेले आहेत, ऑलरेडी आहेत, तुम्ही ते डाउनलोड करू शकता, पाहू देखील शकता. जे काही नवीन फॉर्म येणार आहेत ते देखील आपण त्या चॅनलवरती देणार आहोत, त्यासाठी ते जॉईन करून ठेवा. आता डॉक्युमेंट कोणकोणते आहेत ते समजून घेऊया. नंतर पाहूया की तुमच्या जवळचं कार्यालय कोणतं आहे, तिथे कोणकोणते तुमच्या जवळचं कार्यालय कुठे आहे, त्याला पत्ता आणि तिथला मोबाईल नंबर कसा मिळवायचा हे देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आता वयाचा पुरावा हे एक डॉक्युमेंट आहे, नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. आता हे प्रमाणपत्र आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेले आहे, तुम्ही ते देखील डाउनलोड करू शकता, तिची देखील लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तसेच राहण्याचा पुरावा, ओळखीचा पुरावा, पासपोर्ट आकाराचे तीन फोटो, अशा प्रकारचे एकूण पाच डॉक्युमेंट तुम्हाला या योजनेअंतर्गत नोंदणी करताना लागत आहेत.
आता समजून घ्या नोंदणीची फीस किती आहे, तर एक रुपये तुमची नोंदणी फी आहे एक रुपया. पण तुम्ही जर सी एस सी सेंटर किंवा एखाद्या अधिकाऱ्याकडून तुम्ही नोंदणी करत असाल तर तुमच्या कोणते अतिरिक्त जे काही चार्जेस घेत आहेत ते याच्यामध्ये नाही आहे. फक्त तुमची नोंदणी फी किती रुपयाची आहे, तर एकच रुपयाची नोंदणी फी आहे. इतकं तुम्हाला रुपये एक रुपया द्यायची गरज आहे, परंतु तुमच्याकडून जे काही एक्स्ट्रा पैसे घेत आहेत ते तुम्हाला या नोंदणीसाठी लागत नाही, ते अतिरिक्त चार्जेस त्यांच्याकडे ठेवत आहेत, तुम्ही समजून घ्या. आणि वर्गणी प्रतिवर्ष किती आहे, म्हणजे तुम्ही पहिल्या वर्षी तुमची नोंदणी झाली हे एक रुपयात झाली, जेव्हा तुम्ही नोंदणी रिन्युअल करायला जाल तेव्हा देखील एक रुपयात लागणार आहे, म्हणजे तुम्हाला दरवर्षी एक रुपयाचंच लागणार आहे. अशा प्रकारची तुमची नोंदणी फी एक रुपयात राहणार आहे. आपण डॉक्युमेंट समजून घेतले, निकष समजून घेतले. आता आपण समजून घेऊया की तुमच्या जवळचं कामगार कार्यालय ऑफिस कुठे आहे, तिथला मोबाईल नंबर, पत्ता कसा मिळवायचा. आल्याच्यानंतर डबल आपल्या या तीन रेषावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या खाली पाहू शकता, खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला अजून पाहायला मिळत आहे, खूप माहिती आहे. इथं तुम्ही आमच्याशी संपर्क साधा असे काही एक ऑप्शन आहे, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन एक पेज ओपन झालेलं आहे. हे पेज पुन्हा इंग्रजीमधून आलेलं आहे. आपण पहिल्यासारखंच हे देखील इंग्रजी मराठीमधून करू शकतो. इथे आल्यानंतर आपल्याला ट्रान्सलेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सर्व पेज हे मराठीमधून झालेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता की तुमच्यासमोर खाली स्क्रोल केल्यानंतर खूप सारे पत्ते किंवा समजा हे येईल की तुमचं तालुका, विभाग सर्व येईल, माहिती येईल. आता आपण इथून औरंगाबाद विभागावर सिलेक्ट करू शकतो किंवा तुम्ही खाली देखील पाहू शकता की पालघर असे संपूर्ण तुमच्या जवळचे जो काही जिल्हा असेल तिथले सर्वांचे पत्ते तुम्हाला इथं पाहायला मिळत आहे. कामगार कार्यालय जिथे आहे तिथला सर्व पत्ता, मोबाईल नंबर देखील पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व माहिती पाहू शकता. आता आपल्याला पाहायचा कुठला असेल ते तुम्ही खाली जाऊन स्क्रोल करून पाहू शकता. आता मी इथून एक पाहतो, तर तुम्ही पाहू शकता की मी आता जालन्याचा घेतलेला आहे. तर जालन्यासमोर तुम्ही पाहू शकता की कार्यालय कुठे आहे, तर शासकीय कामगार अधिकारी Jalna, Devganga chambers, Sarojini Devi road, C T M शाळेजवळ जालना. तिथला पिनकोड काय आहे आणि तसेच तुम्ही खाली इथं पाहू शकता की तिथला जो काही नंबर आहे तो देखील आपल्या इथे पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे तुम्ही बांधकाम कामगार कार्यालयाच्या वेबसाईटवरून सर्व माहिती जाणून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला जर तुम्हाला या योजनेअंतर्गत दुसरा कोणता जिल्हा आहे तिथली माहिती पाहिजे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने तिथला पत्ता, मोबाईल नंबर काढू शकता. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही वेबसाईटची लिंक देखील देत आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही ही सर्व माहिती पाहू शकता. जर का तुम्हाला या योजनेअंतर्गतच्या काही माहिती पाहण्यासाठी अडचण आली तर तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पहा, पुन्हा संपूर्ण माहिती समजून घ्या आणि तुमच्या मोबाईलमधून तुम्ही सर्व तालुक्याचा पत्ता, ठिकाणी, संपूर्ण कागदपत्र कोणकोणते आहे ही सर्व माहिती जाणून घ्या. जर का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भातच्या आणि सरकारी योजनेसंदर्भातच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेच्या माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तुमच्या काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. आम्ही त्या संदर्भात लवकरच एक व्हिडिओ बनवू.